आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अंदाजे एक वाजेच्या सुमारास तिंत्रवरून खामगावला जात असताना लग्नाचे वऱ्हाड घेऊन शेलोडी रोडवर मारुती मंदिराजवळ एम एच अठ्ठावीस सी सत्तावन्न पस्तीस नंबरची क्रुझर गाडीच्या समोर अचानक दुसरे वाहन आल्याने क्रुझर गाडीच्या चालकाचे नियंत्रण चुकून क्रुझर गाडी पलटी झाली. यामध्ये एकूण तेरा प्रवासी जखमी झाले आहेत. त्यांना उपजिल्हा सामान्य रुग्णालय खामगाव येथे वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी भरती केले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जखमीमध्ये सविता नारायण इंगळे, रामदास पुंजाजी इंगळे, कुसुमबाई इंगळे, निर्मला डोंगरे, प्रभाबाई इंगळे, जनाबाई इंगळे, अनुष्का तायडे, सुमन शेगोकार, लताबाई इंगळे, दयाराम समदूर, कुमारी आरुषी इंगळे, रेखा तायडे हे जखमी आहेत. धम्माभाऊ नितनवरे, बाळूभाऊ मोरे, बंडूभाऊ इंगळे, नितेशभाऊ हिवराळे, दिगंबर मामनकर व अभिषेक खोंड हे मदतीसाठी दवाखान्यात धावून आले. खामगाववरून मुकेश हेलोडे, मुख्य संपादक, खामगांव वार्ता यूट्यूब चॅनल, खामगाव.